जा तिकडे, पप्पा बोलावतात तुला, जा. भाई, मैं आपको ही लिंक भेज रही थी और आप ही आ गए मेरे लाइव पे. मैं आपको ही लिंक भेजने वाली थी. मेरा आवाज़ आ रहा है क्या आपको? आवाज़ आ रही है आपको जीके भाई? दीपक दादा हाय. दीपक दादा, कुठे गायब आहे तुम्ही? वहिनीच्या लाईव्हला पण येत नाही, व्हिडिओ पण पाहत नाही. दीपक दादा, मला अगोदर तुमचं नोटिफिकेशन येत होतं लाईव्हचं किंवा व्हिडिओचं. मला आता तुमचं कसलं नोटिफिकेशन येत नाही. चॅनल डाऊन झाला का काय तुमचा? जय भोलेनाथ, जय भोलेनाथ. दीपक दादा, माझा आवाज येतोय का सर्वांना? जी के भाई, जय श्रीराम, जय श्रीराम. जी के भाई, लाईक डन, धन्यवाद जी के भाई. दीपक दादा, लाईव्हला लाईक करा. आपला परिवार. गंगूबाई, जेवण झालं का? दीपक दादा, माझं जेवण झालं, तुमचं जेवण झालं का? कला हे जीवन. गणेश दादा हाय. खूप दिवसातून लाईव्हला आले गणेश दादा. हाय, हॅलो गणेश दादा, कसे आहेत तुम्ही गणेश दादा? दीपक दादा, तुमचं जेवण झालं का? दीपक दादा, गणेश दादा, जेवण झालं का? आकाश दादा हाय वहिनी. हाय आकाश भाऊजी, कसे आहेत तुम्ही? तुम्ही तर कुठे गायब आहे काय माहीत, विसरले वाटतं वहिनीला भाऊजी. दीपक दादा, हो येतो. नोटिफिकेशन नाही येत मला तुमचं, कशामुळे नाही येते? दीपक दादा, हो झालं जेवण. ओके. आकाश भाऊजी, तुमचं जेवण झालं का? आकाश भाऊजी, मस्त आहे, तुम्ही कशा आहात? मी पण मस्त आहे आकाश भाऊजी. गणेश दादा, मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात ताई? गणेश दादा, मी पण मस्त आहे. झालं का तुमचं जेवण? कुठे तुम्ही? जॉबवरती आहात, घरी आहात का शेतात आहात? गणेश दादा, खूप दिवसातून माझी माणसं मला आज भेटलेत. कुठं कुठं जातात, कुठं कुठं गायब होती काय माहीत. दीपक दादा, मी लाईव्ह नाही घेत. एक दिवशी घेतलेली ना दीपक दादा, मी आले होते. कोणाला नाशिककर माऊ भेटली तर सांगा, विशाखा आठवण काढत होती म्हणून. नाशिककर माऊ येते का दीपक दादा कोणाच्या लाईव्हला? आकाश भाऊजी, हो झालं माझं. अच्छा, ठीक आहे आकाश भाऊजी. गणेश दादा, जेवण केलं आहे. ओके, काय होतं जेवण आज मेनू? दीपक दादा, काय केलं जेवण? जी के भाई, बोलो, बात करो, मैं हिंदी से बात कर रही आपसे. दीपक दादा, गंगूबाई तुमचा कारभारी कुठे आहे? आहेत ना, ते रिअल नाही आहेत. माझ्याबरोबर काम करतात ते रिअल नाही आहेत दीपक दादा. ते आपण व्हिडिओमध्ये फक्त ॲक्टिंगसाठी घेतलेले आहेत, ओरिजिनल नाही आहेत ते. आकाश भाऊजी, मला वाटलं तुम्ही मला विसरले. आकाश भाऊजी कसे विसरणार? आपली माणसं विसरायसाठी असतात का? गणेश दादा घरी. अच्छा, काय सोडला का उपास मग? काय होता मेनू गणेश दादा?
दीपक दादा वाटाणा वाटाणा केला. बर बर, ठीक आहे. घरचे कसे आहेत दीपक दादा? बरे आहेत का सगळे? का लाईव्ह घेत नाही दीपक दादा तुम्ही? गणेश दादा, बटाट्याची भाजी पुरी. अरे वा, खूप मस्त. बटाट्याची भाजी पुरी खूप मस्त दादा. खूप भारी जेवण केलेलं आहे तुमच्या आईनं. दीपक दादा, तुझे ओरिजिनल कारभारी, माझे ओरिजिनल कारभारी आहेत ना, बसलेत. पाहिले नाहीत का तुम्ही दीपक दादा? दीपक दादा, हो, बरे आहे सगळे. आता पहिली नाही आहेत. आकाश भाऊजी बोला. आकाश भाऊजी, काय व्हायचं नाही. जी के भाई गए क्या? खूप जण आता लाईव्हला खूप दिवस नव्हते, त्याच्यामुळे कोणी येत नाही. आपली लाईव्ह चालू करते मी, सर्वांनी या. गायब होऊ नका. गणेश दादा, आकाश भाऊजी, दीपक दादा, लाईव्हला येत जावा. परत चालू करा वाटलंच तर दीपक दादा. दीपक दादा नाही बघितले म्हणून काय नाही बघितले? आकाश भाऊजी, ते मग सॉन्ग कोण बोलते? ते मागे सॉन्ग माझी मुलं बोलतात, खेळतात ते नाही तर माझी मुले आहेत ते. दीपक दादा, माऊताई कुठे? तेच मी म्हणते, माऊताई खूप दिवस झाला गायबच आहे. मीच तिला किती मिस करते. कशालाच नाही ती, व्हिडिओला पण नाही. मला असं वाटलं की कदाचित नाशिककर माऊ वगैरे एक्झाम असेल म्हणून नसेल येत, म्हणून मी दुर्लक्ष केलं. त्या वैशाली ताई पण येत नाही येत आता, सगळेच असे हे झाले. शरीर येते कधी कधी, पण बाकीचे येत नाहीत.
ओ चला, तुमचं कोल्हापूर.
जीजू, हा, उद्याच्याला फोटो पाठवते त्यांचा, काळजी करू नका. आकाश भाऊजी, हो. हो, जास्त टाइम भेटला तसं येतो बहिणी. बर बर, ठीक आहे. जसा टाइम भेटेल तसा येतो बहिणी. ठीक आहे आकाश भाऊजी, ठीक आहे, चालेल. भुलेश्वरला गेले होते मी आकाश भाऊजी, व्हिडिओ पाहिला का तुम्ही? दीपक दादा, मी पण माऊचा शोध घेते, मला अजून भेटलीच नाही माऊ. मी पण माऊचा शोध घेते, पण अजून भेटलीच नाही मला पण. आ?
आकाश भाऊजी, नाही हो, पण आता बघतो. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. साऊ, शांत खेळ, पप्पा ओरडतात तुला. आवाज कमी कर. आगाव नको घालू, त्याच्या पायावर जाते गाडी. चालेल आकाश भाऊजी, जेव्हा टाइम भेटेल तेव्हा पहा. दीपक दादा, अगं ताई, माझा हात मोडला आहे, त्यामुळे मी लाईव्ह नाही घेत, टायपिंग करायला प्रॉब्लेम होतो. कस काय हात मोडला? कुठे पडले? ऍक्सिडेंटमध्ये? बाप रे, नीट चालवायची ना गाडी. कुठे झाला आता ऍक्सिडेंट? एकातनं नाही उठले तर दुसरं का आता? कसं काय चालवत होतं कोण? तुमच्याकडूनच झाला ऍक्सिडेंट का दुसऱ्या कोणाकडून झाला? व्यवस्थित चालवायची दादा गाडी, घरची काळजी करत असतात आपली. दीपक दादा, माझ्याकडून झालं. हो का? व्यवस्थित चालवायची दीपक दादा. खूप लागले का? किती दिवस झाला ऍक्सिडेंट झालेला? आता व्यवस्थित आहे का हात? काळजी घेत जाओ. श्री स्वामी समर्थ. दीपक दादा नमस्कार हो. श्री स्वामी समर्थ. कोणाचा अकाउंट आहे? आपला परिवार. हाताला 22 टाके आहे. बापरे, राहू द्या मग दीपक दादा, नका कमेंट करू तुम्ही. काळजी घ्या तुम्ही स्वतःची. श्री स्वामी समर्थ. लाईक डन ताई, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. कोणाचं चॅनल? अरे काय कृष्णा, शांत बसायचं या कृष्णा, वाजवायची नाही गाडी ती. तुटेल ती गाडी, एवढं वाजवतोय तू त्या गाडीला. श्री स्वामी समर्थ दादा नमस्कार. दादा आहेत का? श्री स्वामी समर्थ. बापरे देवा दीपक दादा, हो ना, तेच बोलते मी दीपक दादांना, काळजी घ्या बोलते मी. आकाश भाऊजी, खूप व्हिडिओज आहेत हो, सर्व बघतो मी, जसा टाइम भेटेल तसा. ठीक आहे आकाश भाऊजी, चालेल. दीपक दादा, तुम्ही नसेल बघितलं तरी पण टाइम भेटेल तेव्हा पहा आपले व्हिडिओ.
श्री स्वामी समर्थ. संगीता एलपले आहे हो दीपक दादा. संगीता ताई, मला पण एक कमेंट करा. सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा संगीता ताई, मी तुम्हाला रिटर्न करेल. संगीता ताई, कशा आहात तुम्ही? संगीता ताई, झालं का तुमचं जेवण? दीपक दादा, त्यामुळे मी लाईव्ह नाही घेत. ठीक आहे दीपक दादा, मग स्क्रीन कास्ट घ्या ना. लाईव्ह काय येतील ते येतील, एक दोन व्ह्यू काय येतील ते येतील, घ्यायचं, फोटो टाकायचा आपलं, घ्यायची लाईव्ह. दीपक दादा म्हणतात, संगीताताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ओळखलं का हो? ओळखलंय त्यांनी बहुतेक. दीपक दादा, संगीताताई जेवण झालं का? संगीताताई म्हणतात पंढरपूर. अच्छा, पंढरपूर. अरे वा, खूप भारी गावामध्ये तुम्ही राहताय देवाच्या. कशा आहात तुम्ही संगीताताई? कशा आहात तुम्ही संगीताताई? लाईव्हला लाईक करा संगीताताई. श्री स्वामी समर्थ. हो, झालं जेवण दीपक दादा. काय भाजी बनवली संगीताताई? काय जेवण केलं तुम्ही? आकाश भाऊजी, वहिनी गावाकडे आहेत का पुण्यामध्ये? आकाश भाऊजी, मी पुण्यामध्ये आहे. 2 महिने झाले मी, दोन कसं, 3 महिने झाले मी आलेली. श्री स्वामी समर्थ म्हणतात ते नक्की तब्येती. Okay okay. Deepak दादा म्हणतात, संगीता ताई आहेत, विशाखा ताई, संगीता ताई आहे ती. डीपी चेंज केला आहे, त्यामुळे ओळखत नाही. ओके ओके, ठीक आहे. म्हणजे मी ओळखते, मला आठवण आहे आता. खूप दिवस झाले लाईव्हला नाही ना, त्याच्यामुळे. सॉरी हा संगीता ताई. नाही दीपक दादा, माझी दुसरी आयडी आहे. अच्छा. संगीता ताई, मग सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, मी तुम्हाला रिटर्न करेल. आणि जर नसेल तुमचा चॅनल तर मला फक्त सबस्क्राईब करा मग. आकाश भाऊजी, लास्ट टाइम बोललो तेव्हा तुम्ही गावाकडे होता, त्यानंतर आज बोलतोय तुमच्या बरोबर. हो आकाश भाऊजी, यूट्यूबने माझा चॅनल डाऊन केला होता, माहीत नाही आहे कशामुळे, पण डाऊन होता. मग बहुतेक मी 2 दिवस व्हिडिओ पण टाकले नव्हते ना मध्ये, माझी तब्येत बरोबर नव्हती, त्यामुळे डाऊन होता. आता यूट्यूब हे केलं आहे, यूट्यूबने ग्रीनवरती आणलेले, डाऊनवरचं ग्रीनवरती आलेले. संगीताताई हो, अच्छा. आपला एक व्हिडिओ व्हायरल झाला, यूट्यूबने परत डाऊन झालेला चॅनल परत वरती आणलेला आहे.
दीपक दादा ओके. संगीताताई, संगीताताई म्हणतात हो ना बाई. त्याच्यामुळे जरी कोणाचा चॅनल डाऊन झाला असेल तर तुम्ही कोणीही भिवू नका की आता आपला व्हिडिओ किंवा व्हायरल होणार नाही आहे म्हणून, किंवा आता चॅनल डाऊन झाला म्हणजे आपण खूपच डाऊन झालो असं समजू नका. व्हिडिओ टाकत राहा. कधी यूट्यूब तुमचा व्हिडिओ कधी व्हायरल करेल हे सांगू शकत नाही. आणि डाऊन झालेला चॅनलसुद्धा यूट्यूब नक्कीच वरती आणतं. त्यामुळे कोणीही काळजी करू नका की आपला चॅनल डाऊन झाला आहे म्हणून. व्हिडिओ टाकत राहायचे. दीपक दादा म्हणतात okay bye bye. Bye bye Deepak दादा, काळजी घ्या स्वतःची, जेवण करत जावा, टाइम टू टाइम गोळ्या खात जावा, हाताची काळजी घ्या. दीपक दादा काळजी घ्या ताई साहेब. हो हो दीपक दादा, आम्ही घेतो, तुम्ही घ्या. व्यवस्थित गाडी चालवायची दादा, लक्ष देऊन. नको असं करू बाळा, नाही असं करायचं.
माझी मम्मी सरक
का रे कृष्णा? बोला, बाकीचे कोठे गायब झाले? बोला, कमेंट करा. स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती सर्वांचं खूप मनापासून. चुन्ना, अरे काय करतोयस तू हे? चुन्ना, तुला नको त्रास देऊ बाबा. अरे पाय कुठे बघ तो. चल जा बाहेर झोप बाबा.
त्याला सांग ना.
चुने गप ना बाबले. आकाश भाऊजी, वहिनी त्या सापाचं काय झालं? तो लाईव्ह असताना आला होता.
सांग ना बाबा.
काय माहिती काय झालं, मला नाही माहिती. पण मी परत उपवास धरले, 16 सोमवारचं व्रत केलेलं आहे. अयो मोबाईल मध्ये, त्याच्यामुळे मला आता माहित नाही काय. नको ना असं करू दादू. साऊ इथं नाही झोपायचं, जा तिकडे झोपायला पळ. नको ना पायावरती अगं साऊ, नको ना त्रास देऊ ग.
माझी मम्मा.
का झोपायचंय? झोपायचंय? आकाश भाऊजी, तुम्ही किती घाबरलेला होते तेव्हा. काय घरामध्ये येत होते साप, घाबरायचं म्हणजे काय, दारात घरात होते, त्याच्यामुळे खूप भीती वाटत होती. काय करायचं, झोपडीत असल्यावर असंच असतं, घरात पण साप येतात. दीपक दादा हॅलो, मी विशाखा बोलते. काय बरं बोलू, तुम्ही बोलल्यावर आठवण आल्यावर मी हा व्हिडिओ बघतो दी. अच्छा, thank you very much. माऊली दादांनी पण त्यांच्या यूट्यूबला टाकलेला आहे हा व्हिडिओ, आणि मी पण तुमच्या व्हिडिओ स्टेटसला व्हॉट्सअपला ठेवला होता एक दिवस.
तुमच्या आयडीचं.
Sunday, Monday, Tuesday, Thursday, Tuesday.
Deepak दादा, मी पण WhatsApp स्टेटसला तो व्हिडिओ ठेवला होता. अरे कृष्णा, पाणी सांडले. अरे पडशील, घसरशील तू. कृष्णा, तू पाणी सांडले खाली, घसरशील. नाही देणार तुला पाणी. तू पेला का तो वॉटर बॅग मधलं पेचा?
Bye bye.
नाही नाही, तो ग्लास मधलं पाणी घेतो, एक घोट पेतो आणि खाली सांडतो. तो पडन एखादं. तो तो पाणी सांडलंय, दिसतंय का तरी त्या फरशीवरती पाणी? संगीता ताई म्हणतात हो ना. आपला परिवार हम. बाय बाय दीपक दादा, बाय बाय. स्वामी समर्थ. कमेंट केली आहे. ओ my. Devyani ताई एक संगीता ताई आहेत तुम्ही. दीपक दादा, जातो मी आता. ठीक आहे, बाय बाय दीपक दादा. ठीक आहे, थोडे वेळ आलं तरी भारी वाटतं माणसाला. एखादी कमेंट लाईक करून गेले तरी काय वाटत नाही. नाही जास्त वेळ बोलले तरी चालतं. श्री स्वामी समर्थ म्हणतात. ओके दीपक दादा. वॉटर बॅग मधलं दे.
Bye bye.
नाही नाही, तो सांडतोय खाली, पाणी दे.
Bye bye.
Sandeep दादा, ताई नमस्कार. महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. देते की बाबा, दम निघाल का तुला? संदीप दादा, लाईक डन. धन्यवाद संदीप दादा. मी समर्थ दादा. 5 आयडी वाले दादा नमस्कार हो. काय नाव पाडले 5 आयडी वाले दादा? आज ओरिजिनल आयडीने आले. संदीप दादा, मी कीर्तनमध्ये आहे ताई. ठीक आहे, ठीक आहे. हसतात आहे संगीता ताई. संदीप दादा, आज बिजी आहे मी, सॉरी. हां, तुम्ही रोजच बिजी आहात संदीप दादा. तुम्ही तर सारखेच बिजी असते. कीर्तनकार कुठं गवळणीमध्ये बिजी आहे ना संगीताताई? सारखेच बिजी असतात हे.
संदीप दादा बाय ताई, काळजी घ्या, भेटू उद्या. ठीक आहे ठीक आहे, बाय बाय दादा, तुम्ही पण काळजी घ्या स्वतःची. संदीप दादा पण सारखे आजारी असतात. श्री स्वामी समर्थ. हो ना बाई. <laughs> मग काय. काय पाहिजे? झोपणार का मग? किती वाजल्या? 3 वाजले. आता कुठं झोपतो? नको झोपू आता, संध्याकाळी झोप. बाबा आणायला गेले तर घेऊन येतील. हम्म? आपण 6 वाजता खाली खेळायला जाऊ गार्डनमध्ये. आपण खाली संध्याकाळी गार्डनमध्ये. हा, 4 वाजता 5 वाजता जाऊ ना गार्डन. हा, गार्डनमध्ये खेळायला जाऊ. स्कूलला जायचं. ऍडमिशन घेऊ की आपण. हम्म. आकाश भाऊजी, रोज लाईव्ह कधी असता तुम्ही? आकाश भाऊजी सध्या तरी 1 ते 2 म्हणते, पण नाही कामामुळे टायमिंग भेटत, त्याच्यामुळे कधी पण घेते. पण व्हिडिओ असतात माझे, बघा तुम्ही. तुम्ही कुठे आकाश भाऊजी आता कामावरती आहात का कुठे? संगीताताई, तुम्ही पंढरपूरमध्ये म्हणजे माहेर आहे का सासर आहे तुमचं संगीताताई? पंढरपूर. संदीप दादा तर काय बिझीच आहेत आता कीर्तनामध्ये, विठ्ठल विठ्ठल करत बसले असतील. आकाश भाऊजी म्हणतात ते साईडवर आहे. Okay okay. आकाश भाऊजी म्हणतात न्यू साईड घेतली आहे ऑफिसचे तिकडे. हो का आकाश भाऊजी? ठीक आहे ठीक आहे, चालेल. संगीताताई, पंढरपूर तुमचं सासर आहे का माहेर आहे सांगितलं नाही तुम्ही, गेले का? मी आकाश भाऊजी जास्त लाईव्ह नाही घेत, एक बारच लाईव्ह घेते, 1 तास फक्त ओनली, बाकी जास्त काही घेत नाही. दिवसातून तीन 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 चार चार वेळा लाईव्ह तर अजिबात नाही. एकच बार घेते, एकच बार बोलायचं. दिवसातून एकदाच हाय हाय हॅलो हॅलो बोलायचं, परत नाही. मग एकदा लाईव्ह झाली की मग परत मी नाही घेतलं.
काय कहू नाही. टाइम असो नाही तर नसो, लाईव्ह फक्त दिवसातून एकच बार घ्यायची. कोणी येईल त्यांच्याशी बोलायचं, खूप मनापासून बोलायचं, प्रत्येकांच्या SMSला रिप्लाय द्यायचं. नाही कोणी कमेंट केले, फक्त वरती CCवरती बसून गेले तर गेले, पण जे आपल्यासाठी कमेंट करते, आपल्याला विचारते, त्यांच्यासाठी तर टाईम द्यायचा, त्यांच्या कमेंटला रिप्लाय द्यायचा, त्यांच्याशी एक काय दोन शब्द जरा जास्त बोलायचं. आकाश भाऊजी, मी आज अचानक ओपन केलं पण त्यात तुम्ही लाईव्ह दिसले. अच्छा अच्छा, ठीक आहे. व्हिडिओ पण माझे खूप छान छान टाकलेले आहेत बघा तुम्ही, टाइम भेटेल तेव्हा. खूप भारी भारी व्हिडिओ टाकलेले आहेत. अजून आपण बनवतो व्हिडिओ छान छान, चालू आहे डोक्यामध्ये, बघू एवढ्या 2 दिवसामध्ये अजून छान प्रकारे व्हिडिओ बनवणार आहे. थोडेसे व्हायरल होतात ते व्हिडिओ.
बाबू, तू करतेस का बाबू? बाबू.
अरे कोणाला विचारून आणलं रे?
काय?
ती कुणाला विचारून आणलं उषा तुम्ही? आईला विचारलं तो बोलू कायला खोटं बोलतेस का मग? न्यायच्या गप गुणाने ठेवायच्या आतमध्ये. चला पटकन साव शिवलेलं शिवलेलं आहे तर घरी मी ती काय उषा. कृष्णा मारू नको दीदीला. असू दे साऊ, तो म्हणतोय तर नाही बरं तू. आकाश भाऊजी म्हणतात मी नाही बघत जास्त युट्यूब आता, काम असतो खूप म्हणून. हो ना, बरोबर आहे. फ्री झाल्यावर मी पण बोलले ना आकाश भाऊजी तुम्हाला. श्री स्वामी समर्थ संगीताताई, काय झालं हो? अच्छा अच्छा, ही पण एक चॅनल आणि मागास एक दुसरा चॅनल असं आहे का ताई? जवळ ह्या पण चॅनलने मी सबस्क्राईब केले का मला आठवत नाही हो ताई. हा दुसरा चॅनल आहे ना तुमचं संगीताताई? काय नाही, मी संगीताताई तुम्हाला एवढंच विचारत होते की पंढरपूर हे तुमचं माहेर आहे का सासर, एवढंच विचारत होते. उठ, आपल्या डोक्यात पडलं होतं आता. उठ उठ उठ, चांगलं डोकं फुटलं होतं आता आपलं.
काय पडलं गाडी? काय?
बरोबर आहे आकाश भाऊजी, तुमचं काम असल्यावर काय बघायचंय मग आकाश भाऊजी. पण बघेल बघेल मी तुमचं सर्व व्हिडिओ. मला आत्ता जास्त गरज आहे आकाश भाऊजी व्हिडिओ पाहण्याची. सध्या तरी मला जास्त गरज आहे व्हिडिओ बघण्याची. नंतर काय नाही बघितलं आणि बघितलं तरी मला एवढं काय वाटणार नाही, पण आता सध्या तरी मला जास्त गरज आहे व्हिडिओ बघितले जाण्याची जास्त गरज आहे मला, बाकी काही नाही. मिलिंद दादा हाय. मिलिंद दादा, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. लाईव्हला लाईक करा मिलिंद दादा. मिलिंद दादा, कुठून बोलताय तुम्ही? भाग्यश्री ताई बोला, गंगूताई बोला. भाग्यश्री ताई, कशा आहेत तुम्ही? आले बाबा भाग्यश्री ताई. लाईव्हला लाईक करा भाग्यश्री ताई. झालं का जेवण? सोडला का उपवास भाग्यश्री ताई तुम्ही? Thank you Bhagyashree ताई लाईक डन केल्याबद्दल. कसेस तू? काय बाबा काय? भाग्यश्री ताई म्हणलं सोडला उपवास. अच्छा, ठीक आहे. कसे आहेत तुम्ही? आकाश भाऊजी, चला बाय वहिनी, बोलू नंतरला. ठीक आहे आकाश भाऊजी, बाय बाय. काय काय पाडलंस? काय करत असतोस बाबा, काय माहिती. आता जा म्हणा मम्मीला खाली वर, खाली उतर तू, खाली वर नाही चढायचं, तू खाली उतर. अरे पण खाली उतर ना, इथं चढायचं नाही. मी तुला शेवट सांगते, सर पटकन. मी फटके देईन मग तुला. काय ओ टेडी पाडलाय सर. काही एक पोरगा त्यांना वाढायचं करत असतंय. टेडी खाली टाकलाय हो का, टेडी टाकलाय खाली आणि मला म्हणते घेऊन ये. जाते का आणायला? चप्पल घालून जा, घेऊन ये टेडी. जा की हळूहळू घेऊन ये. जा ना, घेऊन जाईल कोणतरी आपला. जा पटकन घेऊन ये. ही काय इथं पडला? ही काय हो? दिसलं का? ही काय बावळटेस का तू? हिथं बघ की काय डोळं गेलं का काय तुझं? काय आंधळी झाली तू? शिवदादा, गंगू ॲड भागू ताई, जयशंकर. ओके, जयशंकर, जयशंकर. अगं माकुंडे, हे तुला दिसत नाही का? ही काय आहे? खाली बघ खाली, इकडे तिकडे नको बघूस. ही काय इथं? शिवादादा, लावला लाईक करा शिवदादा. भाग्यश्री ताई म्हणतात आहे नमस्कार दादा. शिवादादा म्हणतात खाना खाया क्या जा बाबा. चल हा बाई, मीच जाऊन घेऊन आलेली, मला परवडत. भाग्यश्री ताई म्हणतात नमस्कार दादा. जा, मी जाते तिथं, बघा तुम्ही, मी येते का. जा पटकन. आले हा.
भाग्यश्री ताई म्हणतात नमस्कार दादा. लक्ष्मण भाऊजी म्हणतात लय दिवसानंतर लाईव्ह, नमस्कार. चुन्या खाली उतर. अयो पोरग. हो लक्ष्मण भाऊजी, खूप दिवसातून लाईव्ह घेतले, लाईव्हला लाईक करा. काय आणते मी ती ठेव, मी घेऊन येते. चला बाय, भेटूया उद्याच्या लाईव्हला.